भर बाजारात माथेफिरू घुसतो, समोर दिसेल त्याच्यावर हल्ला करतो आणि अवघ्या काही मिनिटात तिघ जण रक्ताच्या थारोळ्यात पडतात आणि दोन जणांचा जागीच मृत्यू होतो. अगदी निरपराध लोकांवर झालेल्या या हल्ल्यानंतर अख्खं मार्केट हादरलं आणि वर्ध्याच्या आर्वीमध्ये प्रत्येकाच्या काळजाचा ठोका चुकला. माथेफिरूनं नेमकं काय केलं, त्याला नागरिकांनी कसं पकडलं, सगळा घटनाक्रम या सविस्तर रिपोर्टमधून जाणून घेऊ. मंडळी, सगळ्यात आधी हा व्हिडिओ पहा. तारीख एकवीस जानेवारी, भर दुपारची वेळ. वर्ध्यातील आर्वीमधला गोल बाजार परिसर, शहरातली महत्वाची आणि गजबजलेली ही बाजारपेठ. आसपासच्या परिसरातून, ग्रामीण भागातून खरेदीसाठी आलेल्या लोकांची, स्थानिकांची कायम इथं वर्दळ असते. अशीच वर्दळ आजही होती. यातच एक माथेफिरू इथं येतो. हातात असलेल्या वस्तूनं त्या माथेफिरूनं समोरच्या एका वृद्धावर हल्ला केला. डोक्यावर घाव घालत रक्तबंबाळ केलं. आपल्यावर हल्ला कोण करतंय, का करतंय हे समजेपर्यंत ती वृद्ध व्यक्ती रक्ताच्या थारोळ्यात खाली कोसळते. तेवढ्यातच काही सेकंदात माथेफिरू पुढच्या व्यक्तीवर हल्ला करायला सुरू करतो. ते होत नाही तर तेवढ्यात तो तिसऱ्या व्यक्तीवर हल्ला करू लागतो आणि अगदी काही मिनिटात तिघाही जणांवर गंभीर हल्ला करून हा सगळा राडा सुरू होतो. रक्ताच्या थारोळ्यात हे तीन जण पडलेले असतात. याच घटनेत दोघांचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती आहे. काही मिनिटात अख्खा गोलबाजार परिसर हादरला. सगळीकडे आरडाओरडा आणि किंचाळ्या ऐकू येऊ लागल्या. लोकांनी माथेफिरूला पकडण्यासाठी प्रयत्न सुरू केले. माथेफिरू बराच वेळ हाती लागत नव्हता. एकट्या माणसाची त्याच्या जवळ जायची हिंमत होत नव्हती. पण बराच वेळानंतर लोकांनी मिळून त्या माथेफिरूला पकडलं. त्यावेळेला त्याच्या अंगावर कपडेही नव्हते असं व्हिडिओमध्ये दिसतंय. माथेफिरूनं पुन्हा कुणावर हल्ला करू नये म्हणून लोकांनी त्याला दोरीनं बांधल्याचं दिसतंय. दोरीनं काठीला बांधून यानंतर पोलिसांनी मुख्य रस्त्यावरून मोठ्या घोळक्यानं जात पोलिसांकडे या माथेफिरूला स्वाधीन केलं. एकूणच हा सगळा प्रकार का झाला, हल्ला करणारी व्यक्ती खरंच माथेफिरू होती का, हे सगळं आता पोलीस तपासात समोर येणार आहे. पण दोन जणांचा जागीच मृत्यू झाल्यानं आणि एक व्यक्ती गंभीर जखमी झाल्यानं वर्ध्यामध्ये या घटनेनं मोठी खळबळ उडाली आहे. लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं दिसतंय. एकूणच या प्रकरणात काय अपडेट समोर येणार, पोलीस तपासात काय दिसणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
वर्ध्याहून रवी येनोरकरसह ब्युरो रिपोर्ट, Lokmat.